तिथं साडेआठ टक्के रिझर्वेशन ई डब्ल्यू एसमधलं मराठा बांधवांनी घेतलं होतं. मग ते एवढं न- भरलेलं ताट सोडून ओबीसींचं उष्ट खायला जरांगेंना आवडतं का? ओबीसींचं, भटक्या विमुक्तांचं, कुरमळ्या जोशाचं, पारध्याचं, गावगाड्यातल्या नाथपंथी डवरी गोसाव्याचं, मेंढपाळाचं, लमानाचं, वंजारीचं, माळ्याचं, साळ्याचं, कोळ्याचं, तेल्याचं ह्यांच्या ताटामधलं त्यांना पाहिजे. हे कसं वाटतंय? हे ही कॉमन सेन्सची गोष्ट आहे. त्यामुळे खुळचट बावळट माणसाच्या नादी लागू नये या शासनानं. आणि यांच्या आंदोलनाला जर बळी पडून जर इथं काय होणार असेल तर ओबीसी सुद्धा तितक्याच ताकदीने या महाराष्ट्रामध्ये उभे राहणार.
अ, शरद पवारांचं जे राजकारण आहे ते फुले शाहू आंबेडकरांचं राजकारण ते करतात असं ते सांगतात. मंडल आयोगात महत्वाची भूमिका बजावली होती आणि त्यातून त्यांनी ओबीसीना बऱ्याच सोयी सुविधा उपलब्ध करून दिल्या.
भारतातल्या सगळ्या राज्यामध्ये मंडल आयोग इम्प्लिमेंट झाला. त्यामुळे शरद पवार काय एकटे होते का की महाराष्ट्रात मंडल आयोग लागू करणारे? त्यामुळं शरद पवारांनी मंडल आयोग लागू केला ही हा फेक नॅरेटिव्ह आहे. हा ओबीसींच्या डोळ्यामध्ये धुळफेक करणारा हा नॅरेटिव्ह आहे. कारण शरद पवारांचा काय रोल आहे यामध्ये? शरद पवार फक्त तत्कालीन मुख्यमंत्री होते एवढाच विषय. तिथं दुसरा कोणी मुख्यमंत्री असता केंद्रानं घेतलेला निर्णय त्यांना इम्प्लिमेंटच करावा लागला असता. त्यामुळे ओबीसी, मंडल आयोग आणि शरद पवार याचा कुठलाही सुतराम संबंध नाही.
जरांगे म्हणतात की एवढे मराठा आमदार जिंकून आले ते आमच्यामुळे आले, आणि एकीकडे असं दिसतंय की ओबीसी समाज एकत्र आला आणि त्यांनी महायुतीला यश मिळवून दिलं.
कसा ओबीसीचा अंडर करंट नाही? ओबीसीचा अंडर करंट आहे, होता. आणि ओबीसी बांधवांनी एकत्रित येत जो महाविकास आघाडीच्या बाबतीमध्ये लोकसभेला जे काही वातावरण झालं त्याचा बदला या ओबीसीनी, भटक्या विमुक्तांनी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये घेतला.
नमस्कार, मी सर्वेश, तुम्ही बघताय satte pe satta. मित्रांनो, मराठा विरुद्ध ओबीसी हा आरक्षणाचा जो वाद आहे तर महाराष्ट्राचं सगळं राजकारण या वादाच्या भोवतीच फिरताना दिसतंय आणि या आरक्षणाच्या वादाचा इम्पॅक्ट निवडणुकीवर किती झाला हे आपण सर्वांनी बघितलं. लोकसभेला महायुती पराभूत झाली होती, पण विधानसभेला उलटं झालं. ओबीसी समाज एकत्र आला आणि त्यांनी महायुतीला एक घवघवीत यश मिळवून दिलं. आणि या ओबीसी आंदोलनाचं नेतृत्व ज्यांनी केलं ते laxman hake, ते आज आपल्यासोबत आहेत. तर सर नमस्कार, आमच्या satte pe satta चॅनलवरती तुमचं खूप खूप स्वागत.
नमस्कार. नमस्ते.
तर मित्रांनो, मला तुम्हाला हे सांगायचं आहे की सोलापूर जिल्ह्यातल्या जुजारपूरचे हे laxman hake आहेत. ओके, त्यांचे त्यांच्या घरी मेंढपाळाचा व्यवसाय आहे. त्यांचे वडील आजही तो व्यवसाय सांभाळतात. त्यांची घरची परिस्थिती जेमतेम होती, पण अशा परिस्थितीतून शिक्षण घेणं आणि मोठ्या शहरात जाणं हीच खूप अवघड गोष्ट असते. पण सर, तुम्ही चळवळीमध्ये सहभागी झालात, समाजकारण केलं आणि आता थेट राजकारणात आलाय.
तर हे तुम्ही शिक्षणाच्या काळातच ठरवलं होतं की हे घडत गेलं?
खरं तर एक सामान्य कुटुंबामधून शिक्षण घेत असताना मला डॉक्टर इंजिनियर होता आलं नाही, हे मला मान्यच करावं लागेल. परंतु मला एक सामाजिक आत्मकथनं, दलित साहित्य आणि मग मला वाचनाचा छंद खूप मोठा होता. पेपर म्हणजे पेपर रिडिंगचा खूप मोठा मला मला आवड होती. त्यामधून मला एक सामाजिक भान, सामाजिक जाणीवा आणि मग जगामध्ये काय सुरू आहे आणि मग आपण काय करतो आहोत, मग आपण ज्या समाजातून पुढे येतो त्या समाजाची आजची सामाजिक स्थितीगती काय, राजकारणातला हिस्सा काय, अशा अनेक प्रश्नांवरती थोड्याशा जाणीवा वाचनातून किंवा लोकसहभागातून ह्या जाणीवा होत गेल्या. आणि हळूहळू हळू ज्यावेळी मी महाविद्यालयीन शिक्षण घेत होतो किंवा त्यानंतर लग्न झाल्यानंतर एक सामाजिक चळवळीमध्ये मी ओढला गेलो आणि मग अनेक मग नामदेव ढसाळांना मी फर्ग्युसन महाविद्यालयामध्ये घेऊन यायचो किंवा सर्वेंना मी फर्ग्युसन महाविद्यालयामध्ये घेऊन आलो. त्यानंतर मी आपल्या निळू फुलेंना घेऊन आलो. त्याचवेळी मी अविनाश धर्माधिकारींना घेऊन आलो. म्हणजे असे मी मराठीचा एक विद्यार्थी म्हणून एक ॲक्टिव्ह ॲक्टिव्ह विद्यार्थी होतो त्या फर्ग्युसन महाविद्यालयामध्ये. आणि आठवड्याला एका मोठ्या माणसाला कॉलेजमध्ये आणायचं आणि त्यांचं व्याख्यान ठेवायचं, हे एक आपल्याला आवड म्हणजे छंद निर्माण झाला आणि त्या छंदामधून सामाजिक जाणीवा प्रगल्भ होत गेल्या. मग समाजकारण, समाजकारणातून राजकारणाकडे हळूहळू ओढला गेलो. अशी ही एकूण परिस्थिती आहे. परंतु महाराष्ट्रामध्ये अजून फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र जे म्हटलं जातं किंवा समतेचा महाराष्ट्र, पुरोगामी महाराष्ट्र जे म्हटलं जातं, हे म्हणणं वेगळं आहे आणि सामाजिक वास्तव मात्र आज वेगळं आपल्याला बघायला मिळतं. आणि त्याच आधारावरती आम्ही या महाराष्ट्रामध्ये ओबीसीचं आंदोलन उभं केलं.
तुम्ही याआधी लोकसभा आणि विधानसभेला निवडणुका लढवल्या आहेत, पण तुम्हाला तिथे अपयश आलं. त्याच्यानंतर तुम्ही पश्चिम महाराष्ट्रात प्रसिद्ध होतात, तिथे तुम्हाला ओळख होती, पण या ओबीसी आंदोलनामुळे तुम्हाला सगळा महाराष्ट्र ओळखायला लागलाय. तर याचा फायदा घेऊन तुम्ही राजकारणात येणार आहात की तुम्ही समाजकारणातच सक्रिय राहणार?
विषय असा आहे, राजकारण आणि समाजकारण यामधली सीमारेषा ही पुसटशी सीमारेषा आहे. सीमारेषाच नाही आहे मुळात समाजकारण आणि राजकारणामध्ये. कारण समाजकारणामध्ये जर आपण परिवर्तनाची भाषा बोलत असू, एखादी मागणी करत असू, तर ती मागणीचं रूपांतरण यशात किंवा ती मागणी परिवर्तनामध्ये होणं किंवा ती मागणी मान्य होणं यासाठी राजकारण करावं लागतं किंवा राजसत्तेत जावं लागतं. जोपर्यंत तुम्ही राजसत्तेत जाऊ शकत नाही तोपर्यंत तुम्ही जी मागणी केली त्या मागणीला न्याय देऊ शकत नाही. म्हणून समाजकारण आणि राजकारण यामध्ये मी पुसटशी सीमारेषा मानतो. कारण महात्मा फुलेसुद्धा म्हणायचे की सत्ते वाचून सकळ कळा झाल्या अवकळा. म्हणजे राजसत्तेत गेल्याशिवाय तुम्हाला सर्वसामान्य माणसाच्या हिताचे निर्णय घेता येत नाही. फॉर एक्झाम्पल म्हटलं तर छत्रपती शिवाजी महाराज, फॉर एक्झाम्पल म्हटलं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, फॉर एक्झाम्पल खूप लोक आहेत, खूप लोकांची आपल्याला अशी उदाहरणं देता येतील.
बघा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जर या देशाच्या पहिल्या मंत्रिमंडळात जर कायदा मंत्री झाले नसते तर अनेक प्रश्न, अनेक कायदे बाबासाहेबांनी करून ठेवलेले आहेत की ते कायदे आज आपल्याला बघायला मिळाले नसते. म्हणून राजसत्ता ही अंतिम असते. राजकारणात आल्यानंतर जे जी रस्त्यावरची लढाई आहे, मला वाटते चळवळीतल्या कुठल्याही नेतृत्वाने एकदा राजसत्तेत जावंच, कारण तुम्ही जी मागणी करत असता ती मागणी मागणारे वेगळे आणि ते मागणारेच ज्यावेळी सत्तेमध्ये जाऊन बसतील त्यावेळी त्यांची देण्याची जी काही मानसिकता राहील, जर ते प्रामाणिक राहिले चळवळीशी, जर चळवळीशी त्यांची कमिटमेंट राहिली तर मला वाटते परिवर्तन व्हायला या देशामध्ये वेळ लागणार नाही.
बरं, तुम्ही आता म्हणालात की राजसत्तेत जायला पाहिजे प्रत्येकाने, तर तुम्ही कधी सत्तेत येणार आहात?
निश्चित येऊ शकतो. आम्ही आज सत्ता बदलण्यात यशस्वी झालेलो आहोत. भविष्यात आमचा ओबीसीचा मुख्यमंत्री महाराष्ट्रात होऊ शकतो. दलित ओबीसी एकत्रित येऊन या महाराष्ट्राचं राजकारण नॉर्थप्रमाणे किंवा साऊथप्रमाणे महाराष्ट्रात होऊ शकतं. परंतु काही ठराविक घराण्यांनी, काही ठराविक जातीच्या लोकांनी, धनदांडग्या लोकांनी, कारखानदारांनी इथली व्यवस्था वेठीस धरली. मी नेहमी शरदचंद्रजी पवार यांच्यावरती टीका करण्याचं कारण असं आहे की शरदचंद्रजी पवारांनी नेहमी पाहुण्या रावळ्याचं कुटुंबाचं राजकारण केलं, कारखानदारांचं राजकारण केलं, चोरांचं, दरोडेखोरांचं राजकारण केलं. त्यांनी कधीही सात साधन सुचिता पाळली नाही. आत्ताचंच तुम्हाला एक उदाहरण द्यायचं म्हटलं तर बघा, पश्चिम महाराष्ट्रामध्ये उत्तमराव जानकर नावाच्या एका व्यक्तीला एस सी म्हणून एस सीच्या रिझर्वेशनच्या जागेवरती शरदचंद्रजी पवारांनी त्यांना तिकीट दिलं आणि ते निवडून आले. ह्याची वास्तवता जर शरद पवारांना कधी तुम्ही विचारलीत तर ही वास्तव परिस्थिती वेगळी आहे. त्यामुळे शरदचंद्रजी पवार हे नेहमी कारखानदार, दरोडेखोर, वतनदार, रिपीट अगेन अँड अगेन निवडून देणाऱ्या माणसांचं राजकारण करतात. म्हणून सर्वसामान्य माणसाची भाषा बोलायची असेल, सर्वसामान्य माणसाला मान, सन्मान, इज्जत, आत्मभान प्राप्त करून द्यायचं असेल तर अशा या सरंजामशाही लोकांच्या विरोधामध्ये आपल्याला आंदोलन उभं करावं लागेल अशी माझी धारणा आहे. आणि सरंजामदारांशी जर आपण खांद्यावर हात ठेवून जर लढाई लढायची म्हटलं, त्यांच्यावर टीका करायची नाही म्हटलं तर ही चळवळ यशस्वी होऊ शकत नाही. जर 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 तळ्याची राखण करणारा माणूस किंवा घोडा अगर घास से दोस्ती करे तो वो जिएगा कैसे? मग म्हणजे मला तुम्हाला सांगण्याचा उद्देश असा आहे की हे सरंजामदार आहेत ज्यांनी पिळवणूक केली इथल्या व्यवस्थेमध्ये, त्यांच्याच विरोधामध्ये आम्हाला आंदोलन उभं करावं लागेल ना. त्यामुळं महाराष्ट्र हा खरा फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र नाही, तर हा महाराष्ट्र प्रतिगामी महाराष्ट्र आहे. काही ठराविक लोकांनी इथलं राजकारणाचं व्याकरण आत्मसात केलं आहे, निवडणुका जिंकण्याची मेथडॉलॉजी आत्मसात केली, परंतु इथल्या माणसांच्या व्यथा काय आहेत, वेदना काय आहेत, त्यांचं अंतःकरण समजून घेतलं नाही. व्याकरण समजून घेतलं निवडणुका जिंकण्याचं, पण त्यांचं अंतःकरण कधी समजून घेतलं नाही. त्यामुळे ह्या लोकांना सुद्धा त्यांच्या राजकारणामध्ये त्यांच्या त्यांच्या एवढ्या प्रदीर्घ काल कालावधीमध्ये त्यांना मर्यादा आलेल्या दिसून येतात.
शरद पवारांचं जे राजकारण आहे ते फुले शाहू आंबेडकरांचं राजकारण ते करतात असं ते सांगतात.
ते सांगतात.
आणि त्यांनी
हां, बोला बोला.
मंडल आयोगात महत्वाची भूमिका बजावली होती आणि त्यातून त्यांनी ओबीसीना बऱ्याच सोयी सुविधा उपलब्ध करून दिल्या. तर
हे ही हा फेक नेरेटिव्ह आहे.
अच्छा.
या भारत देशामध्ये नऊ जजेसच्या खंडपीठासमोर मंडल आयोग मंडल आयोगावरती हिअरिंग झाल्या, सुनावण्या झाल्या आणि मग नऊ जजेसच्या खंडपीठासमोर ताऊन सुलाखून ओबीसीच्या बाजूने निकाल लागला आणि मंडल आयोग अंमलबजावणीची निर्णय घेतला गेला देश पातळीवरती. आणि देश पातळीवरती घेतल्यानंतर भारतातल्या सगळ्या राज्यामध्ये मंडल आयोग इम्प्लिमेंट झाला. त्यामुळे शरद पवार काय एकटे होते का की महाराष्ट्रात मंडल आयोग लागू करणारे? त्यामुळं शरद पवारांनी मंडल आयोग लागू केला ही हा फेक नॅरेटिव्ह आहे. हा ओबीसींच्या डोळ्यामध्ये धुळफेक करणारा हा नॅरेटिव्ह आहे. कारण शरद पवारांचा काय रोल आहे यामध्ये? शरद पवार फक्त तत्कालीन मुख्यमंत्री होते एवढाच विषय. तिथं दुसरा कोणी मुख्यमंत्री असता केंद्रानं घेतलेला निर्णय त्यांना इम्प्लिमेंटच करावा लागला असता. त्यामुळे ओबीसी, मंडल आयोग आणि शरद पवार याचा कुठलाही सुतराम संबंध नाही. कधीही शरद पवार अजून हयात आहेत, त्यांच्यावरती तुम्ही हा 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 प्रश्न त्यांना विचारू शकता. काय संबंध मंडल आयोगाचा आणि शरद पवारांचा? उलट महाराष्ट्रामध्ये मंडल आयोग लागू होऊ नये म्हणून महाराष्ट्रामध्ये तत्कालीन परिस्थितीमध्ये खूप मोठं आंदोलन उभं राहिलेलं होतं. त्यावेळी इथल्या मरा महाराष्ट्रातल्या लोकांनी मंडल आयोगाला विरोध केला होता. मला नावं घेण्यात इंटरेस्ट नाही आता, कारण विरोध करणाऱ्यांची यादी आहे माझ्याकडे खूप मोठी. आत्ताचं आंदोलन ओबीसी वर्सेस मराठा हे खूप किरकोळ आंदोलन आहे. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर एकोणऐंशी ऐंशीच्या दशकामध्ये या महाराष्ट्रामध्ये रक्तपाताची भाषा बोलली गेली. जर मंडल आयोग महाराष्ट्रात लागू झाला तर रक्ताचे पाट वाहतील अशी इथली काही मंडळी म्हटलेली आहेत. कोण म्हटलं काय म्हटलं हे मला सांगण्याची आता अजिबात, कारण अजून मला ओबीसी आणि मराठा समाजामधली दरी मोठी करायची नाही. त्यामुळे ही परिस्थिती आत्ता आहे असंच नाही, ही परिस्थिती एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर एकोणीसशे ऐंशीच्या दशकामध्ये सुद्धा होती.
बरं, तुम्ही आत्ताच म्हणाला की मराठा आणि ओबीसी या जातीतली दरी तुम्हाला वाढवायची नाही आहे. खरं तर हा वाद मराठवाड्यातून सुरू झाला होता, तो सगळ्या महाराष्ट्रात पसरत गेला. पण हा वाद कोणी सुरू केला याच्यावरती बरीच चर्चा होत राहते. पण हा वाद संपवण्यासाठी आता तुम्ही काय कराल?
नाही, हा वाद संपवण्याचा विषयच येत नाही. बेकायदा मागणी करणाऱ्याने जी गोष्ट कधी होणारच नाही ती गोष्ट जर कोणी मागत असेल आणि ती गोष्ट म मागणाऱ्याला जर कोण सकारात्मक इथलं लोकनियुक्त गव्हर्नमेंट जर त्याला प्रतिसाद देत असेल तर त्याला ओबीसी निश्चित विरोध करतील. कारण ओबीसीची जी घटनात्मक ओबीसी रिझर्वेशनची जी चौकट आहे ती चौकट जर कोण भेदू पाहत असेल आणि त्या चौकटीमध्ये जर मराठा समाजाला आरक्षण दिलं गेलं तर त्या ओबीसीमधल्या छोट्या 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 जातींचं काय? त्यांना एखादी पंचायत समिती लढवता येईल का? त्यांना एखादी जिल्हा परिषद लढवता येईल का? त्यांचा एखादा मुलगा शिक्षण आणि नोकऱ्यामध्ये या मराठा समाजातल्या जातदांडग्या धनदांडग्या गावामध्ये वर्षानुवर्ष शेकडो वर्ष मान इज्जत सन्मान प्रतिष्ठा भोगणाऱ्या माणसांच्या एकूण पर्सोनामध्ये हा माझा भटका लाजरा बुजरा शोषित वंचित गावगाड्यामध्ये कधीतरी येणारा हा माणूस टिकेल का? या प्रश्नाचं उत्तर लोकनियुक्त मुख्यमंत्र्यांनी द्यावं. कारण शासनाकडूनच जरांगेंना एंटरटेन केलं जातं. आज सुप्रीम कोर्टानं मराठा समाजाच्या आरक्षणाच्या विरोधामध्ये साडेसातशे पानाचं जजमेंट दिलेलं आहे. त्याचा अभ्यास करायला ना जरांगे तयार आहेत ना जरांगेचे सल्लागार तयार आहेत. नुसतं झुंड गोळा करायचे ना आम्हाला मिळालंच पाहिजे आणि आम्हाला ओबीसीमधूनच मिळालं पाहिजे. आणि मुख्यमंत्र्यांनी जी आर काढला आहे एस सी बी सी आरक्षणाचा, दहा टक्के रिझर्वेशनचा, त्याच्यावर जरांगे बोलायला तयार नाही. किंवा नरेंद्र मोदी साहेबांनी E W S economical weaker सेक्शनमध्ये दहा टक्के आरक्षण दिलं आहे. खरेच गरजवंत असतील तर त्या गरजवंत त्या ई डब्ल्यू एसमध्ये जातील ना. तिथं साडेआठ टक्के रिझर्वेशन ई डब्ल्यू एसमधलं मराठा बांधवांनी घेतलं होतं. मग ते एवढं भरलेलं ताट सोडून ओबीसींचं उष्ट खायला जरांगेंना आवडतं का? ओबीसींचं, भटक्या विमुक्तांचं, कुरमोड्या जोशाचं, पारध्याचं, गावगाड्यातल्या नाथपंथी डवरी गोसाव्याचं, मेंढपाळाचं, लमानाचं, वंजारीचं, माळ्याचं, साळ्याचं, कोळ्याचं, तेल्याचं, ह्यांच्या ताटामधलं त्यांना पाहिजे. हे कसं वाटतंय? हे ही कॉमन सेन्सची गोष्ट आहे. त्यामुळे खुळचट बावळट माणसाच्या नादी लागू नये या शासनानं. आणि यांच्या आंदोलनाला जर बळी पडून जर इथं काय होणार असेल तर ओबीसी सुद्धा तितक्याच ताकदीने या महाराष्ट्रामध्ये उभे राहतील, आपलं आरक्षण वाचवतील.
बरं, आता विधानसभेला महायुतीला जे यश मिळालं त्याचं श्रेय प्रत्येकजण घ्यायला लागलाय. म्हणजे मराठा जरांगे म्हणतात की एवढे मराठा आमदार जिंकून आले ते आमच्यामुळे आले, आणि एकीकडे असं दिसतंय की ओबीसी समाज एकत्र आला आणि त्यांनी महायुतीला यश मिळवून दिलं. तर तुम्हाला काय वाटतं?
नाही, महाराष्ट्रामध्ये शासनाच्या अनेक योजना होत्या, लाडकी बहीण वगैरे वगैरे, पण सर्वात मोठा अंडर करंट होता तो ओबीसींचा अंडर करंट होता, भटक्या विमुक्त जाती जमातींचा अंडर करंट होता. आजपर्यंत या महाराष्ट्रामध्ये भाजपला सपोर्ट माधव, माळी, धनगर, वंजारी, तेली, लिंगायत हे करत आले होते. परंतु याच्या पलीकडे जाऊन माधवबरोबरच गाववाड्यातला बलुतेदार, अलुतेदार, नवे पर्व, ओबीसी सर्व या सगळ्या लोकांनी सकारात्मक प्रतिसाद देत जरांगे ज्या माणसाला पाठिंबा देत आहेत किंवा जरांगेंना जी लोकं सपोर्ट करतायत त्या लोकांना मतदान करायचं नाही या आमच्या आव्हानाला ओबीसीनी सकारात्मक प्रतिसाद दिला आहे. कुठलीही विधानसभा घ्या, अगदी पश्चिम महाराष्ट्रातल्या सुद्धा घ्या, शरदचंद्रजी पवारांचे दोन नातू या महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये दोन हजार चोवीसला उभे होते. एक नातू तर पराभूत झाला आणि दुसरा नातू अगदी नाका जिंकता जिंकता नाका तोंडात पाणी जाऊन कसा बसा तो जिंकला. म्हणजे शरद पवारांच्या नातवांना निवडून येण्यासाठी स्ट्रगल करावा लागतो. पण त्याच वेळी उत्तम जानकर नावाचा आणि नारायण पाटील नावाचे दोन उमेदवार, या दोन उमेदवार मात्र दहा ते पंधरा हजार मताच्या फरकानं निवडून येतात. ते पण दौंडला लागून असणार, आपल्या कर्जत जामखेडला लागून असणारा करमाळा आणि बारामती इंदापूरला लागून असणारा माळशिरस. कसा ओबीसीचा अंडर करंट नाही? ओबीसीचा अंडर करंट आहे, होता, आणि ओबीसी बांधवांनी एकत्रित येत जो महाविकास आघाडीच्या बाबतीमध्ये लोकसभेला जे काही वातावरण झालं त्याचा बदला या ओबीसीनी भटक्या विमुक्तांनी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये घेतला.
पण लोकसभेची निवडणूक आणि विधानसभेची निवडणूक फार कमी काळ होता, तर लोकसभेला ओबीसी एकत्र आले नाही तेव्हा वेगळं चित्र आपल्याला बघायला मिळालं. तर ह्या काही महिन्यांमध्ये असं काय घडलं की ओबीसी एवढ्या संख्येने एक
खऱ्या अर्थानं खऱ्या अर्थानं जरांगेंचं आंदोलन जे उभं राहिलं त्या आंदोलनाला त्यांच्या सोशल मीडियावरती साधी एक कमेंट जर कुठल्या ओबीसी कार्यकर्त्यानं टाकली तर त्याला घेरलं जायचं, त्याला मारहाण व्हायची, त्याला ट्रोल केलं जायचं, त्याच्या घरासमोर जाऊन नाक घासला घासायला लावायचं. एका नाभिक तरुणानं गेवराई सॉरी आपल्या माजलगाव परिसरामध्ये किल्ले धारूर तालुक्यामध्ये दोन नाभिक बांधवांनी कमेंट टाकली तर त्यांची दुकानं तोडण्याचं काम मराठा बांधवांनी केलं होतं. त्याचवेळी लोकसभा निवडणुका झाल्यानंतर आम्ही ह्या जरांगेंना अंतरवाली सराटीमध्ये जाऊन चॅलेंज करायचं ठरवलं. मी उपोषणाला बसलो. उपोषणाला बसल्यानंतर गावगाड्यातला अठरा पगड जाती तिथं वाजत गाजत आल्या, मोठ्या धाडसानं तिथंपर्यंत एकवटल्या आणि या महाराष्ट्राला दाखवून दिलं की मराठा समाजाचं जर आरक्षण ओबीसीमधून दिलं जाणार असेल तर ओबीसी शांत बसणार नाहीत. आणि कमालीची एकी त्या आंदोलनाभोवती ओबीसींची दिसली आणि त्याचं प्रत्यंतर आम्ही विधानसभा निवडणुकीमध्ये या महाविकास आघाडीला, शरदचंद्रजी पवारांना, जरांगेंना आणि त्यांच्या टोटल आंदोलनाला आम्ही जशाच तसं उत्तर दिलं. कारण ही आमची ॲक्शन नव्हती, आमची रिॲक्शन होती. कोणतरी आमचं ताट हिसकावून घेतंय आणि आपल्याला एक झालं पाहिजे या आव्हानाला या महाराष्ट्रातल्या ओबीसींचा, भटक्या विमुक्त जाती जमातींचा हा भरभरून प्रतिसाद होता आणि आमच्या हक्क अधिकाराच्या संरक्षणासाठी आम्ही रस्त्यावर उतरू शकतो. त्यांच्या मनामध्ये आत्मविश्वास निर्माण करणं, त्यांच्या मनामध्ये एक उभारी देणं, या सगळ्या गोष्टी आम्ही त्या आंदोलनाच्या माध्यमातून या महाराष्ट्रातल्या गावागावापर्यंत, घराघरापर्यंत आणि प्रत्येक तरुणांपर्यंत या डिजिटल मीडियाच्या जमान्यामध्ये पोहोचवू शकलो. आणि तिथून पुढचं वातावरण या हा महाराष्ट्र म्हणजे कोणाची मक्तेदारी नाही, कोणाचा दहशतवाद या महाराष्ट्रात चालू शकत नाही. तर आम्हीसुद्धा या महाराष्ट्रामधले नागरिक आहोत, आम्हीसुद्धा सन्माननीय ओबीसी प्रवर्गातले संविधानाला मानणारे आम्ही नागरिक आहोत आणि आम्हीही आंदोलन उभं करू शकतो. आणि त्याचं प्रत्यंतर आंदोलनाचं तर यशात रूपांतर झालंच, पण त्याच्याही पलीकडे जाऊन आम्ही बॅलेटमध्ये सुद्धा आमचा इन्फ्लुएन्स दाखवू शकतो, हे ओबीसीनी या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये दाखवून दिलेलं आहे.
आता विधानसभेला महायुतीला खूप मोठं यश मिळालं, पण तरी दुर्दैव असं की महाराष्ट्राला अजून मुख्यमंत्री मिळालाच नाहीये. तर महायुतीतला कोणता ओबीसी नेता आहे की ज्याच्याकडून तुम्हाला खूप जास्त अपेक्षा आहेत?
नाही, ओबीसींचा म्हणण्यापेक्षा जे कोणी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होतील त्या मुख्यमंत्र्यांनी या जर निवडणुकीचं विश्लेषण केलं असेल तर ओबीसीच्या आरक्षणाच्या विरोधामध्ये किंवा जातनिहाय जनगणनेची मागणी आमची वर्षानुवर्षाची आहे, किंवा जिल्ह्याच्या ठिकाणी वसतिगृह मिळणं असेल, किंवा पंचायत राजमधलं आरक्षण सस्टेन होणं असेल, किंवा त्यांच्या लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये विधानसभेमध्ये लोकसभेमध्ये प्रतिनिधित्व असेल, किंवा बजेटरी तरतूद असेल, असे अनेक असंख्य प्रश्न आहेत की आजही ओबीसी सामाजिक न्यायाच्या प्रतीक्षेमध्ये आहे. आणि या ओबीसींना सामाजिक न्यायाच्या प्रतीक्षेमध्ये जर आपल्याला आणायचं असेल तर खूप मोठी इच्छाशक्ती या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी दाखवली पाहिजे. आत्ता महाराष्ट्राचे जे मुख्यमंत्री होतील त्या मुख्यमंत्र्यांना आम्ही सदिच्छा व्यक्त करतो आहोत, परंतु पाचव्याच दिवशी आम्ही आमचं पंचायत राजमधलं आरक्षण सस्टेन झालं पाहिजे, पूर्ववत झालं पाहिजे, त्यासाठी कोर्टासमोर जाऊन शासनानं निवेदन दिलं पाहिजे की तुम्ही लवकर सुनावणी घ्या आणि पंचायत राजमधल्या ओबीसी आरक्षणाला पूर्ववत करून या महाराष्ट्रामधल्या पंचायत राजच्या निवडणुका घ्या. अशा पद्धतीचं एक डेलिगेशन या महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री झाल्यानंतर, मुख्यमंत्र्याची शपथ घेतल्यानंतर पाचव्या दिवशी आम्ही या मुख्यमंत्र्यांना जाऊन देणार आहोत.
सर, तुम्ही मागासवर्गीय आयोगाचे सदस्य आहात, तुमचा पण एक अभ्यास आहे, तर खरंच मराठा समाजाला आरक्षणाची गरज आहे का? खरंच तो मागासलेला आहे का? आणि हा जो राग आहे हा फक्त ओबीसीमधून आरक्षण मागितलं त्याच्यामुळे आहे की त्यांना काही वेगळे ऑप्शन्स असू शकतात?
मुळात मुळात आरक्षण म्हणजे काय, दोन भावामधली वाटणी नाही की त्याला प्रत्येकाला समान हिस्सा मिळाला पाहिजे. आरक्षण म्हणजे हे आरक्षण हे असं आहे की प्रतिनिधित्व आहे. आरक्षण हे शारीरिकदृष्ट्या विकलांग, मानसिकदृष्ट्या विकलांग किंवा जो सोशली हँडिकॅप आहे, म्हणजे जो हजारो वर्षाच्या कालावधीमध्ये ज्याला इथल्या निर्णय प्रक्रियेत सामील होता आलं नाही, ज्याला मान सन्मान इज्जत भेटली नाही, ज्याला उपजाऊ जमीन कधी भेटली नाही, ज्याला गाव गावच्या ग्रामदैवताच्या गाभाऱ्यात प्रवेश भेटला नाही किंवा ज्याच्याकडून सेवा करून घेतली गेली, ज्याला दुय्यम वागणूक दिली गेली किंवा ज्याला गावगाड्यामध्ये दुय्यम दर्जाची कामं करावी लागली, स्वच्छतेची कामं करावी लागली, अशा लोकांनासुद्धा निर्णय प्रक्रियेमध्ये घेता यावं, अशा लोकांनासुद्धा या भारताच्या स्वतंत्र लोकशाहीमधला नागरिक म्हणून सन्मानानं इज्जतीनं जगता यावं आणि त्यांचंही प्रतिनिधित्व इथल्या निर्णय प्रक्रियेमध्ये असावं, या हेतूनं या धोरणानं रिझर्वेशन पॉलिसी दिलेली आहे. त्यामुळं आरक्षण म्हणजे त्यांना तेवढं टक्के मिळाले आणि मग आमची एवढी लोकसंख्या आणि आम्हाला एवढं टक्के मिळवून द्या, ही वाटणी करण्याची व्यवस्था नाही आहे. त्यामुळं आरक्षणाचा अर्थ पहिल्यांदा जरांगेसारख्या बावळट माणसाने समजून घेतला पाहिजे. बरं, त्यांना समजत नसेल ते नसेल, किमान त्यांना लीड करणाऱ्या, त्यांना चालवणाऱ्या, त्यांना फ्युएल पुरवणाऱ्या, त्यांना यंत्रणा पुरवणाऱ्या माणसांनी तरी किमान या गोष्टीवरती अभ्यास करावा. कधीतरी आमने सामने यावं, कधीतरी चर्चेला बसावं, कधीतरी संवाद साधावा. सामाजिक मागासलेपण हे मागून मिळत नसतं, त्याला त्या जातीमध्ये जन्म घ्यावा लागतो. त्याच्या मागच्या चार पाच पिढ्यांनी पाचशे हजार वर्षामध्ये ज्यांनी दुय्यम वागणूक, ज्यांनी सामाजिक अपमान भोगलेला आहे, त्या लोकांना त्या लोकांच्या प्रतिनिधित्वासाठी रिझर्वेशन आहे. ही लोकं ऑलरेडी वतनदार आहेत, देशमुख आहेत, ऑलरेडी मान सन्मान इज्जत या सगळ्या गोष्टी यांच्याकडे शेकडो वर्षापासून आहेत. या महाराष्ट्राचा विधानसभा असो किंवा लोकसभा असो, त्यांचं प्रतिनिधित्व रुलिंग कास्ट असणारा मागास कसा असू शकतो?
हे कुठंही क्रायटेरियामध्ये बसत नाही. बरं, हे laxman hake बोलत नाही पदरचं. सुप्रीम कोर्टाचं साडेसहाशे पानाचं जजमेंट आहे. त्या जजमेंटमध्ये मी जे ह्या गोष्टींचा सगळा उल्लेख केला त्याचा उल्लेख कायद्याच्या भाषेमध्ये आहे. ते कोणीतरी वाचायची तसदी घ्यावी.
तुम्ही मागे असं म्हणालात या विजयानंतर महायुतीच्या की आता जरांगेंच्या आंदोलनाला प्रति आंदोलन होणार नाही, आता आम्ही आमच्या समाजाला त्याच्या उन्नतीसाठी काय काय योजना आणता येतील याच्याकडे लक्ष देऊ. तर या आंदोलनाचा आता पुढचा हेतू आणि स्वरूप काय असेल?
मुळात एक टक्क्यावरून ओबीसीच्या न्याय हक्काच्या योजनांसाठी एक टक्क्यावरून दहा टक्क्यापर्यंत बजेट कसं जाईल यासाठी रात्रंदिवस या सरकारच्या मागं आम्ही लागू. हा आमचा पहिला. परत जात निहाय जनगणना करा, आमचा सोशो इकॉनॉमिकल स्टेटस तपासा, कोण नक्की मागास आहेत. उठसूट प्रत्येकजण म्हणतो आम्हाला आरक्षण द्या, मग खरंच कोण मागास आहे या महाराष्ट्रामध्ये? मराठा मागास असेल तर मग कुठली जात मराठ्यांच्या पुढे गेली? कोऑपरेटिव्ह सेक्टरमध्ये कुठल्या जातीनं मक्तेदारी निर्माण केली? किंवा मराठ्यांच्या गडावरती, कारखान्यावरती, आमदारक्यावरती कुणी नक्की क्लेम केलाय हे या महाराष्ट्राला कळू द्या ना. त्यासाठी सोशो इकॉनॉमिकल स्टेटस करा, सर्वे करा तुम्ही. छत्तीसगडमध्ये होऊ शकतो, तमिळनाडूमध्ये होऊ शकतो, बिहारमध्ये होऊ शकतो आणि उठसूट फुले शाहू आंबेडकरांचं नाव घेणाऱ्या महाराष्ट्रात होऊ शकत नाही. मुख्यमंत्र्यांना हे पहिल्यांदा आम्ही आव्हान करू. मुख्यमंत्र्यांना यासाठी आम्ही सळो की पळो करून सोडू इथून पुढच्या कालावधीमध्ये.
सर, शेवटचे दोन प्रश्न. एक तर खूप तरुण मुलं आहेत की ज्यांना राजकारणात इंटरेस्ट असतो. तुम्ही पण खूप शून्यापासून सुरुवात केली, कुठल्याही बॅकग्राऊंड नसताना. पण मॅन मसल पॉवर म्हणजे राजकारणात काही पॉलिटिकल बॅकग्राऊंड नसेल तर येऊ नका असं म्हटलं जातं, पण तरी तुम्ही सल्ला देतात तरुणांना राजकारणात येण्यासाठी. तर बॅकग्राऊंड नसलं तरी कुठला पर्यायी ऑप्शन आहे?
नाही, हे बघा, लोकशाहीचं तत्व ज्याला समजलं, लोकशाहीमधल्या एक व्यक्ती एक मूल्य, एक व्यक्ती एक मूल्य हे धोरण ज्याला कळालं, जो या देशातल्या सामान्य माणसांच्या मनामधला एक आरक्षण आरक्षण असो, संविधान असो, देश असो किंवा मतदान असो, लोकशाहीबद्दल जो जागृती करू शकेल तो निश्चित without money, without man muscle power, without तो सत्तेमध्ये विनिंगपर्यंत जाऊ शकतो. हा माझा आत्मविश्वास आहे. कारण आज जर अशी परिस्थिती असली आत्ताच्या डिजिटल जमान्यामध्ये, एवढे रस्ते सगळे व्यवस्थित आहेत, तुमचं एकमेकाशी संवाद साधण्याची साधनं एवढी अत्याधुनिक आपल्याकडे उपलब्ध आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पराभवसुद्धा एका काँग्रेसच्या नेत्याच्या ड्रायव्हराकडून झाला होता. तत्कालीन परिस्थिती काय असेल याची कल्पना न केलेली बरी. म्हणजे चांगल्या चांगल्या महात्मा ज्योतिराव फुले निवडणुकीला उभे होते पुणे म्युनिसिपल कॉर्पोरेशनला, तीन मतं पडलेली होती महात्मा ज्योतिराव फुल्यांना. पण त्याच महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये, लोकसभेमध्ये जे लोकनियुक्त प्रतिनिधी निवडून जातात ते त्यांच्या चरणस्पर्श केल्याशिवाय आज जाऊ शकत नाही. याचा अर्थ असा आहे की सामान्यांचा आवाज, विवेकाचा आवाज आणि लोकशाहीमधलं एक मत, एक व्यक्ती, एक मूल्य हे जर कॅल्क्युलेशन जर त्या सामान्य माणसाला तुम्ही समजावून त्या मताचा अधिकार आणि मत म्हणजे लाख मोलाचं मत मत त्याचं जर महत्त्व तुम्ही समजावून सांगू शकलात तर मला वाटतंय मॅन मनी मसल पॉवरला ही लोकं बळी पडणार नाहीत. आज त्यांचा दोष नाही आहे, कारण देशाला इंग्रजांच्या कालावधीमध्ये जे लोकशाहीप्रती किंवा देश स्वतंत्र झाल्यानंतरच्या दोन दशकामध्ये मतदानाप्रती, मतदान हे पवित्र आहे, मतदान हे केलं पाहिजे, मतदान का करायचं याच्या बाबतीमध्ये जी जे वातावरण होतं ते दुर्दैवानं आज मॅन मनी मसल पॉवरकडे झुकलेलं आहे. आणि नको ती माणसं महाराष्ट्राच्या विधानसभेत, नको ती माणसं देशाच्या संसदेमध्ये निवडून गेलेली आहेत की ज्यांना आरक्षण म्हणजे काय कळत नाही, ज्यांना सोशल जस्टिस म्हणजे काय कळत नाही, ज्यांना संविधानाचं प्रियांबल माहिती नाही, प्रियांबलमधली तत्त्व माहीत नाही. मला वाटतं विधानसभेचे निवडून आलेल्या लोकांचं पहिल्यांदा एक पंधरा दिवसाचं काउन्सिलिंग या राज्यामध्ये, या देशामध्ये झालं पाहिजे, तर त्यांना लोकशाहीचा अर्थ समजेल. आपण लोकांसाठी आहोत की लोकं आपल्यांसाठी आहेत, हे साधं आहे, साधं तत्व या महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये लोकशाहीचं समजावून सांगता आलं पाहिजे.
सर, हा फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे, पण गेल्या काही वर्षांपासून फक्त जाती धर्माचं राजकारण, मराठा ओबीसी वाद या सगळ्यामध्ये महाराष्ट्राला अडकवून विकासापासून दूर ठेवण्याचा कोणी प्रयत्न करतंय का?
निश्चित निश्चित करतोय, कारण इथल्या राज्यकर्त्या लोकांनी, आमदार खासदारांनी मतांसाठी त्यांना भीती होती. लोकसभा निवडणूक झाल्यानंतर महाराष्ट्रात असं वातावरण झालं की जरांगेंना विरोध म्हणजे राजकीय आत्महत्या. पण आता इथून पुढच्या कालावधीमध्ये ओबीसीनी असा नॅरेटिव्ह सेट केलेला आहे, असा दणका दिलेला आहे इथल्या पुढाऱ्यांना, आमदारांना, खासदारांना की निवडणुका लढत असताना ते गुडघ्यावर आले होते. मी त्याचा साक्षीदार आहे. माझ्याकडे असे डझनावारी निवडून गेलेले आमदार आहेत की तुम्ही आमच्या भागात सभा घेऊ नका, तुम्ही असं करा, तुम्ही तसं करा. गुडघ्यावर आणलेले आहेत लोक आपण, की जी माणसं जरांगेंना पायघड्या घालून त्यांना भेटीसाठी जात होते. ओबीसीच्या मताचा सुद्धा तुम्हाला विचार करावा लागेल, अन्यथा आम्ही तुम्हाला पराभूत करू. हा मेसेज आम्ही ओबीसीतल्या तरुणांमध्ये पण पाठवलेला आहे आणि निवडून येणाऱ्या राज्यकर्त्या लोकांच्या मनामध्ये पण पाठवलेला आहे. ओबीसींच्या हिताच्या विरोधात जर निर्णय घ्याल तर तुमचं राजकारण संपूर्ण, कारण तुमच्या आमदारकीचा खासदारकीचा मार्ग आमच्या तांड्यावरून, वाड्यावरून, वस्त्यावरून, पाड्यावरून जातो. त्यामुळे आम्ही तुम्हाला याचा ऑडिट विचारू आणि विचारलं विधानसभेला, विधानसभेला ठरवून माणसं पराभूत केली गेली. निवडणुकीच्या अगोदर या महाराष्ट्रात सांगणारा laxman hake आहे की या महाराष्ट्रामध्ये हरियाणा नुसता हरियाणा पॅटर्न नाही, तर हरियाणा पॅटर्नचा दुप्पट इन्फ्लुएन्स महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आहे. आणि त्याचं प्रत्यंतर बघितलं तुम्ही सगळ्या लोकांनी.
तर विधानसभेला महायुतीला विजय मिळवण्यामध्ये ओबीसी फॅक्टर खूप महत्त्वाचा ठरला, पण यासाठी तुम्ही मंत्रिपद मागितलं होतं तर त्याचं काय झालं?
नाही, मी मंत्रिपद मागितलं नव्हतं, माझी प्रेस चालू होती. पत्रकारांनी एका प्रश्न विचारला की तुमचं विधान परिषदेवर नाव निश्चित झाल्याची सूत्राकडून माहिती आहे. त्यावेळी मी त्यांना असं उत्स्फूर्तपणे एक ओबीसी लोकांच्या किंवा ओबीसी क्राऊडच्या मनामध्ये एक ऊर्जा निर्माण करण्यासाठी मी असं बोललो होतो की तुम्ही विधान परिषद काय देताय, एवढं किरकोळीत काय करताय? तुम्हाला द्यायचंच तर महसूल मंत्रिपद द्या, शिक्षण मंत्रिपद द्या, गृहमंत्रीपद द्या, जेणेकरून या अर्ध्या लोकसंख्येच्या हिताचे निर्णय घेता येतील. ही एक मी एक लाईन तिथे टाकलेली होती. माझा असा हेतू नव्हता की मला मंत्रिपद द्या. मी माझ्या चळवळीशी आज बांधील आहे. या महाराष्ट्रामध्ये आम्ही आज सत्ता बदलू शकतोय, तर भविष्यात आम्ही सत्तेवर सुद्धा जाऊ शकतो. laxman hake एका मंत्रिपदावर, तो विधान परिषदेवर समाधान मानणारा किंवा इतक्यात स्वतःचं किंवा चळवळीचं नुकसान करणारा हा laxman hake नाही. तर समग्र परिवर्तनाच्या बाजूनं अजून पाच वर्ष लागतील, दहा वर्ष लागतील, एक दिवस या महाराष्ट्रामध्ये ओबीसीचा मुख्यमंत्री होईल आणि ओबीसी राजकीय निर्णय प्रक्रियेमध्ये बहुसंख्येनं त्यांच्या लोकसंख्येच्या प्रमाणात या महाराष्ट्राच्या निर्णय प्रक्रियेमध्ये असेल, एवढा शब्द मी तुम्हाला देतो.
तर हे होते laxman hake, जे मराठीचे प्राध्यापक होते आणि त्यांनी आता म्हणजे महाराष्ट्राच्या विधानसभेचा निवडणुकीचा निकालच बदलून टाकला, इथपर्यंत ते पोहोचलेत.
नमस्कार.
तुम्ही एवढ्या मोकळेपणाने आमच्यासोबत संवाद साधलात, धन्यवाद.
धन्यवाद.